तिला महापौर बनवण्यास माझा विरोध राहील असं भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी नाव न घेता गणेश नाईकांना टोला लगावला. त्यामुळे नवी मुंबईमध्ये पुन्हा एकदा म्हात्रे विरुद्ध नाईक हा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नवी मुंबई महापालिकेची महापौर ही महिला बनणार असून तीही सर्वसामान्य घरातीलच असेल असं मंदा म्हात्रे यांनी म्हटलं.
आता 56 इंचाची छाती माझी फुलणार आहे. त्याचं कारण असं आहे की 56 नगरसेविका माझ्या दिमतीला मिळणार आणि कदाचित आरक्षण आलं तर महापौर महिला झालं तर आणखी नव्या मुंबईमध्ये महिला राज हे आल्याशिवाय राहणार नाही. पुरुषांची जी मक्तेदारी जी गेली 30 वर्ष होती, महापौर झाले तरी इथे पुरुषच निर्णय घ्यायचे, ती सगळी मक्तेदारी सध्या तर मी मोडीत काढलेली आहे. जवळजवळ 25 वर्ष झाली मी मोडलेली आहे. पण अजून जर या 56 महिला जर माझ्या बरोबर आल्या आणि महापौर, तर नवी मुंबईमध्ये पुरुषांची संपूर्ण मक्तेदारी ही मी तोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी Congress च्या वतीनं आजपासून फॉर्म वाटपाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी अनेक